नागपूर शहरात गुटखा माफियांवर मोठी कारवाई करण्यात आली असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या गुप्त माहितीवरून टाटा एस वाहनातून लाखोंचा प्रतिबंधित तंबाखू जप्त करण्यात आला. नागपूर शहर पोलिसांनी व खाद्य सुरक्षा प्रशासनाने संयुक्तपणे केलेल्या मोठ्या कारवाईत गंजाखेत चौकात एक टाटा एस चारचाकी पकडण्यात आले आहे, ज्यामध्ये सुमारे लाखो रुपयांचा सुगंधित गुटखा साठवण्यात आला होता. यामध्ये गोंदिया व नागपूर येथील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून हे तंबाखू कुठून आणले आणि कुठे पाठवले जाणार होते याचा तपास सुरू आहे.
एकवीस मेच्या सकाळी पोपाणी रसूल शेख यांचे तपास पथक नागपूर शहर सीमेतील विविध भागांमध्ये गस्त घालत होते. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस वाजता गंजाखेत चौक येथे गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरनं टाटा एस क्रमांक एम एच एकोणपन्नास डी पंचवीस तेरा या वाहनावर पोलिसांना संशय आला. तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर आणि त्यांच्या मौखिक आदेशानुसार तपास पथकाने ते वाहन अडवून तपासणी केली. वाहनात मोठ्या प्रमाणात फ्लेवर्ड सुगंधित तंबाखू आढळून आला. या संदर्भात तातडीने अन्न व औषध प्रशासनातील अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत आणि पंचनामा करून तंबाखूचा साठा जप्त केलाय. या कारवाईत अन्न सुरक्षा आणि मानक अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत कलम तीस आणि बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणात शेहेचाळीस वर्षीय आरोपी दीपक श्रीराम सोनेवा व पंचेचाळीस वर्षीय वाहन मालक मुकेश बिठमुल पिजाणी यांना अटक करण्यात आली आहे. जप्त केलेला तंबाखू हे हरिहर मंदिराजवळील मिरसी गॅरेज, लकडगंज, नागपूर येथे लोड करून खामला येथील सुरेश हेगनानी यांच्या पत्त्यावर पाठवले जाणार होते, अशी माहिती आरोपींकडून देण्यात आली. मात्र पोलिसांनी तो दावा फेटाळून लावला आहे. या प्रकरणात मॅजिस्ट्रेट कोर्टाने पोलीस कोठडी मंजूर केली असून आरोपींची सखोल चौकशी सुरू आहे. हे तंबाखू कोणत्या ट्रान्सपोर्ट मार्फत आणण्यात आले आहे आणि आणखी कोण कोण या रॅकेटमध्ये सामील आहेत याचा शोध सुरू आहे.
नागपूरमधून पुन्हा एकदा प्रतिबंधित तंबाखूचा मोठा साठा जप्त करण्यात आला असून गुटखा माफियांना पोलिसांनी चांगलाच चपराक दिला आहे. ही कारवाई सुरुवात आहे का, अजून कोण कोण यामध्ये सामील आहेत याचा तपास लवकरच पूर्ण होऊन पोलिसांकडून उलगडा केला जाणार आहे.